जळगावच्या परधाड गावाजवळ झालेल्या रेल्वे दुर्घटनेत आतापर्यंत तेरा प्रवाशांचा मृत्यू तर पंचवीस जण गंभीर जखमी. मृतकांमधील काही जण नेपाळचे तर काही बिहार आणि उत्तर प्रदेशचे रहिवासी. जळगावच्या परधाड गावाजवळ झालेल्या रेल्वे दुर्घटनेत आतापर्यंत तेरा प्रवाशांचा मृत्यू तर पंचवीस जण गंभीर जखमी. मृतकांमधील काही जण नेपाळचे तर काही बिहार आणि उत्तर प्रदेशचे रहिवासी. जळगावच्या बरदाडे येथील रेल्वे दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. जखमींवर सध्या जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती. रेल्वे दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांचा टाहो. अनेक मृतदेह छिन्न विच्छिन्न असल्यानं मृतदेहाची ओळख पटवणं कठीण. मृतकांच्या नातेवाईकांची राहण्याची रेल्वे प्रशासनाकडून सोय. जळगाव दुर्घटनेची पुष्पक एक्सप्रेसमधील प्रत्यक्ष दुर्घटना पाहणाऱ्या प्रवाशांनी सांगितली आपबीती. आग लागल्याची अफवा, त्यानंतर दुर्घटना घडल्याची प्रतिक्रिया. जळगाव रेल्वे दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांकडून पाच लाखाच्या मदतीची घोषणा, तर जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्चही राज्य सरकार करणार. जळगाव दुर्घटनेतील जखमींवर तातडीनं योग्य उपचार करण्याच्या एकनाथ शिंदे यांच्या सूचना. मृतांना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी वाहिली श्रद्धांजली. जळगावातील रेल्वे दुर्घटनेनंतर मंत्री गिरीश महाजनांकडून परिस्थितीचा आढावा. जिल्हाधिकारी, रेल्वे पोलिसांकडून घेतली माहिती. सर्वतोपरी मदतीच्याही महाजनांच्या सूचना. जळगाव दुर्घटनेची पुष्पक एक्सप्रेसमधील प्रत्यक्ष दुर्घटना पाहणाऱ्या प्रवाशांनी सांगितली आपबीती. आग लागल्याची अफवा, त्यानंतर दुर्घटना घडल्याची प्रतिक्रिया. जळगाव रेल्वे दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांकडून पाच लाखाच्या मदतीची घोषणा, तर जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्चही राज्य सरकार करणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.